मंडळी नमस्कार. श्री गजानन ॲग्रो पॅटर्न खामगाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मी सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्कार.
मी आज आलेला आहे <clears throat> हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये येण्याचं विशेष कारण असं आहे की इथले आपले जे शेतकरी आहेत हे मागील किती वर्षापासून आपण ट्रीटमेंट करताय भाऊ?
4-5 वर्ष.
4-5 वर्षापासून आपल्याजवळून हळदीसाठी ट्रीटमेंट करत आहेत आणि त्यांची बरेच वेळा आग्रहाची विनंती होती, भाऊ एक वेळ तुम्ही एवढ्या दूर राहून एवढी चांगली ट्रीटमेंट देता की आमच्या गावात काय म्हणता तुम्ही, कांड्या नाही शेंगा, हां आमच्या गावात शेंगा म्हणजे आम्ही जे तुम्ही किती भाऊ वापरताय आपली ट्रीटमेंट?
हो. हा, शेंगा शेंगा.
दोघं भाऊ का एकटेच वापरताय?
हो, नाही, दोघं तिघ हो.
दोघं तिघं भाऊ वापरतायत आपली ट्रीटमेंट श्री गजानन ॲग्रोची. आणि यांचा नेहमी फोन असायचा, भाऊ आमच्या जशा शेंगा निघतात अशा शेंगा कोणाच्याच निघत नाहीत. म्हणजे आपण ज्याला हळकून म्हणतो, आपल्या हळद म्हणतो, तर ती हळद अशी निघत नाही, असे त्यांचा एक बऱ्याच वेळा आम्हाला फोन असायचा. परंतु आज या वर्षीपासून आपण फील्डवर्कमध्ये उतरल्यामुळे आवर्जून इथं आलो आहे आणि इथं आल्यानंतर आज भाऊंचीसुद्धा भेट झाली. तर आता पुढील माहिती सर्व भाऊ देतील. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार नमस्कार. जयकुमार नामदेव मुकमाले, राहणार भांडेगाव, तालुका जिल्हा हिंगोली.
बरं, आपण श्री गजानन ॲग्रोवरनं किती वर्षापासून ट्रीटमेंट करताय हळदसाठी?
हळदीसाठी 4-5 वर्ष झाली आता समजा. 5 वर्ष हो.
5 वर्ष आले हळदीसाठी आपण ट्रीटमेंट करतात.
हो.
तर आपल्या ट्रीटमेंटमध्ये काय काय फरक दिसतो आपल्याला हळदमध्ये?
फरक म्हणजे चांगलाच आहे. आम्ही GS kit वापरलेली आहे हळदीला.
नाही, आधी काय दिसत होतं याच्या आधी, म्हणजे 4 वर्षाआधी, म्हणजे आता हे या वर्षीचं आपण नंतर बोलू, याच्या आधी काय फरक दिसत होता उत्पन्नात?
हा. नाही, मला तर उत्पन्न चांगलं होते ना.
उत्पन्न चांगलं होते.
हो.
गावातील इतर शेतकऱ्यांपेक्षा किती जास्त व्हायचं उत्पन्न? तरी
आपल्याला 4-5 क्विंटल लोकांपुरता चांगलीच होती हळद.
4-5 क्विंटल जास्तच पडायची हळद, बरोबर आहे.
हो.
ठीक आहे, आता आपण यावर्षी या प्लॉटबद्दल बोलू.
हो.
तर आपण यावर्षी सुरुवातीला काय याला ट्रीटमेंट घेतलेली आहे आपल्या दुकानावरनं, श्री गजानन ॲग्रो खामगावरनं?
सुरुवातीला ते आपण GS उन्नत किट वापरलेली आहे.
GS उन्नत किट वापरली, हां, हायपर वापरला, खता डोस टाकला, हां.
हायपर असा खताचा डोस टाकलेला आहे. आणि आता ते महाराजा टाकलं तर तेव्हापासून.
त्याच्यानंतर तुम्ही ते हे टाकलं GS active आणि डॉक्टर ग्रोथ टाकलेलं आहे, हां.
हा हा. हो.
आता महाराजा घेतलेला आहे आणि सम्राट,
हो. हा, हायपर ते टाकलं ना.
हां ते टाकलेलं आहे आणि महाराजा घेतले ना, आता महाराजा घेतलेला आहे.
हा. हो हो.
बरं, आता मला एक सांगा, टप्प्याटप्प्याने सांगा, तुम्ही GS उन्नती किट जेव्हा टाकली त्याच्यानंतर त्यावेळेस तुमची हळद कशी होती आणि त्याच्यानंतर किती दिवसात कशी दिसायला लागली?
हो. तेव्हा बारीक होती आमची हळद आणि आता ते टाकल्यापासून आता पानातही बी मस्त झाली.
म्हणजे सशाचे कान होते पहिले समजा, हळदीचं पान म्हणजे सशाचं कान होतं आणि आता हत्तीचे कान झाले समजा, म्हणजे त्याच्यानंतर हां पाण्यात शाईन आली आणि हिरवी उंची उंची मस्त वाढाली आता.
हा. हो ना. हा. पानातही शाईन आली पुन्हा. हिरवेगारपणा, उंची मस्त वाढायली आता. हम्म.
आणि त्याच्यानंतर आपण GS Activa टाकल्यानंतर काय फरक दिसला?
त्या पानापासून वाढीला लागली ना पोंगे टाक.
वाढीला लागली तेव्हापासून.
हा.
आणि आपण हायपर तर याच्यात यूज केलेलाच आहे, बरोबर आहे?
हो हो.
आपलं किती एकर आहे? आपलं तिघा भावांचं किती एकर आहे?
आपली एकर भर आहे आणि त्याची एकर एकरच आहे सगळ्या.
हां, एकर एकरच आहे सर्वांची.
हो हो.
ओके, ठीक आहे. तर मंडळी, हे तिघं भाऊ आपल्याजवळून मागील 5 वर्षापासून ट्रीटमेंट करतायत. परंतु आपण मागील 5 वर्षात म्हणजे मागील 4 वर्षात आपण हळद अद्रकमध्ये काम करत नव्हतो आणि मागच्या वर्षीपासून आपण हळद अद्रकमध्ये काम सुरू केलं आहे. तर यावर्षी आवर्जून यांच्याकडे आज आलेलो आहो आम्ही. आणि येताना आज जेव्हा आलो आहे तर येताना आम्ही हळद भरपूर शेतकऱ्यांची हळद बघत आलो. तर आपल्यासोबत शिरसगाव देशमुख, तालुका खामगाव या गावचे आपल्यासोबत दीपक बाप्पू आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांना रस्त्याचा अनुभव किंवा या शेताबद्दलचा अनुभव आता ते सांगतील आपल्याला. बाप्पू नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला काय वाटलं, कारण आपलं जेव्हा बरीचशी चर्चा आली, आता आपण जेव्हापासून सकाळी निघालो आपण 3 वाजतापासून, तर जेव्हा रोडवर आपण आलो म्हणजे याच्या पुढं देऊळगाव राजाच्या पुढं, तर आपण लोणारपासून आपण हळदीचे प्लॉट आपण बघत आलोय.
हं, हं. हं, हं. बरोबर.
तर आपल्याला काय वाटलं वा इतर शेतकऱ्यांची हळद कशी दिसत होती, भाऊंची हळद कशी दिसते? आतापर्यंत आपण गाडीत असताना आपण फक्त आपली जी हळद आहे तिच्याबद्दल चर्चा केली. आता भाऊंच्या हळदीबद्दल चर्चा करू. वा आपण रोडवर ज्या हळद दिसत होत्या त्या आणि भाऊंच्या हळदमध्ये काय इथं फरक दिसतो आपल्याला?
हं, हं. आम्ही आता हिंगोली पूर्ण जिल्हा म्हणजे पाहत आलो.
हम्म
त्याच्यामध्ये आम्हाला हळद दिसली, सर्वांची हळद ही टोंगळ्याच्या खालीच दिसली.
हम्म हां
मला पण माझ्या मामा लोकांचे फोन होते की बा आम्ही आमच्या दोन पिढ्या गेल्या की आम्ही हळद लागवड करतो, पण आमच्या हळदी वाढत नाही.
हां हां
आमच्या हळदीचे मग आम्ही पण पाहिलं रस्त्यानं तर त्या हळदी सशाच्या कानावानी त्याचे पानं आहेत.
बरोबर, आपला विषय तोच झाला, सशय कान नाव ठेवलं आपण त्याला.
सशाच्या कानावानी आम्हाला हळदी दिसल्या, कुठंही आम्हाला हत्तीच्या कानावानी हळद दिसली नाही.
हां हां हम्म हम्म
फक्त हा जो एक प्लॉट आहे तो हा एक प्लॉट जो गजानन ॲग्रो यांच्या ट्रीटमेंटनुसार सुरू असल्यामुळे इथं हत्तीचे कान 300 किलोमीटर अंतरावर इथं हत्तीचे कान
हम्म 300 किलोमीटर अंतरावर, जमीन न पाहता, शेती न पाहता, काही न पाहता.
काही न पाहता, शेती न पाहता ही ट्रीटमेंट चालू होती, तर हे हत्तीच्या कानासारखे हळद झालेली आहे.
हां हां हम्म
म्हणजे एवढा मोठा फरक आहे, एवढा दूर शेतकऱ्यांनी प्रयोग केलेला आहे.
हम्म आणि आपण भाऊ आपण काय सांगणार आणखी श्री गजानन ॲग्रोबद्दल दोन शब्द जर बोलायचं झालं तर?
आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे ट्रीटमेंट. पण सगळं चांगली आहे, मस्त हळद गिळद आपली.
हळद वगैरे एकदम मस्त आहे.
हो.
बरं ठीक आहे, चालेल. आता आपण याला इथून पुढं, हां बोला ना.
फुटव्याची पण संख्या मस्त निघली आपली हायपरमुळे.
फोटो एक वेळ दाखवा, दाखवा अवश्य दाखवा. सॉरी मी विसरलो तर फोटोची संख्या दाखवा. हां, आपण फुटव्यांची संख्या बघू शकता.
3-4 फुटवे.
भाऊ काय काय म्हणते, फुटव्यांची संख्या कशी वाटली तुम्हाला?
हम्म. मस्त आहे ना ती आहे पहा, ह्या झाडाला ती 2-3 फुटुळे इथं.
मस्त आहे. ओके, हां बरोबर आहे.
अशी फुटव्याची संख्या हे पहा, हे याला पण 2-3 फुटुळे असे निघत राहतात.
हां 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 फुटोळे आहेत आता आजच्या स्टेजला.
हा. हो.
आता आपण महाराजा सुरू केलं याला. आता आपण याला GS सम्राट देणार आहोत.
हा.
महाराजा आणि GS सम्राट याचे 2-2 राऊंड आपण घेणार आहोत दर 7व्या 7व्या दिवशी किंवा 6व्या 7व्या दिवशी.
हा.
त्याच्यानंतर आपण याला पोटॅश 50 देऊ आणि त्यानंतर आपण याला हे पण देऊ, सुमो पण देऊ.
हा.
तर हे डोस आपण आता इथून पुढे कंटिन्यू ठेवू. आणि तुम्हाला कुठं काही कंदमाशी किंवा असं काही आढळलं का?
नाही, कंदमाशी नाही, फक्त जरासं त्या झाडाकडे आपलं
ओके, त्या एकदम त्या कोपऱ्यामध्ये नाही तिकडं पानं करपाले.
पानं कर पाहिली.
मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे त्याच्यामध्ये अडी आहे का ते बघून घ्या एक वेळ. जर ती अडी असली समजा तर मग आपल्याला त्याच्यावर ट्रीटमेंट करता येईल पूर्ण. याला आपण आता हे टाकून देऊ लागलं तर त्रिशूल जे आहे ते 15 किलो मातीमध्ये टाकलेलं आहे ना, मग काही विषय नाही.
टाकलं ना, त्रिशूल
मग त्रिशूल टाकलाय त्यामुळे तुमच्या याच्यावर कंदमाशी नाही आहे.
असं का?
हा, आता आम्ही एक बापूंचे जे हे होते म्हणजे एका ठिकाणी आम्ही गेलो तिथं कंदमाशी दिसली, आम्ही कंदमाशी व्हिडिओ पण बनवला आहे तिथं.
त्रिशूळ टाकलेली.
हां, तर चालेल बापू. तर ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.